नमस्कार आमच्या समर्पण मराठी चॅनलवर तुमचे स्वागत आहे चॅनलवर नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका व नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा आम्ही या भागात श्री नवनाथ भक्तीसार एकचा मराठी अनुवाद कथा ऐकणार आहोत तर चला आता आपण कथा ऐकायला सुरुवात करूया कथा नवनारायणांपैकी मच्छनरनाथाची त्याचा जन्म व त्याची तपश्चर्या ग्रंथाच्या सुरुवातीला मालोकवी सांगतात कलियुगास प्रारंभ झाला त्यावेळी लक्ष्मीकांताने म्हणजेच श्रीकृष्णाने नवनारायण यांना द्वारकेस बोलावून आणण्याकरिता आपल्या सेवकास पाठविले त्यावेळी सुवर्णाच्या सिंहासनावर लक्ष्मीकांत बसला होता जवळ उद्धवही होता इतक्यात तेथे नवनारायण म्हणजेच कवी हरी अंतरिक्ष प्रबुद्धी पिंपलायन अविहोत्र म्हणजेच एरहोत्र चमस दुमिल म्हणजेच ध्रुमिल आणि करभजन असे नऊ नारायण तेथे येऊन पोचले त्यांना पाहून हरीने सिंहासनावरून खाली येऊन मोठ्या गौरवाने त्या सर्वांना आलिंगन देऊन आपल्या सुवर्णाच्या सिंहासनावर बसवले नंतर त्यांची सोडशोपचाराने पूजा केली तो मोठा समारंभाचा थाट पाहून कोणत्या कारणास्तव आम्हाला बोलून आणले असे नवनारायणाने हरीला विचारले तेव्हा हरीने त्यांना सांगितले की आपण सर्वांना कलियुगात अवतार घ्यावयाचे आहेत असे राजहंस एका जोटीने समुद्राच्या जाता पाण्यात जातात त्याप्रमाणे आपण सर्व एकदम अवतार घेऊन मृत्युलोकात प्रकट होऊ हरीचे असे भाषण ऐकून नवनारायण म्हणाले जनार्दना आपण आम्हाला अवतार घ्यायला सांगता पण अवतार घ्यायचा तो कोणत्या नावाने हे कळवावे त्यांचे हे म्हणणे ऐकून द्वारकाधीशाने सांगितले की तुम्ही सर्वांनी अवतार घेऊन संप्रदाय स्थापन करून दीक्षा देऊन उपदेश करून कलियुगात भक्तिमहात्म्य वाढवावे तुम्ही कदाचित असे म्हणाल की आम्हालाच अवतार घ्यायला सांगता असे मनात आणू नका तुमच्याबरोबर दुसरी बरीच मंडळी मृत्युलोकी अवतार घेणार आहेत प्रत्यक्ष कवी वाल्मिकी हा तुलसीदास होऊन येईल शुकमुनी हा कबीर व्यासमुनी तो जयदेव व माझा अति आवडता जो उद्धव तो नामदेव होईल जांबुवंत हा नरहरी या नावाने अवतार घेऊन प्रसिद्धीस येईल माझा भाऊ बलराम हा पुंडलिक होईल मी सुद्धा तुमच्याबरोबर ज्ञानदेव या नावाने अवतार घेऊन येणार आहे कैलासपती शंकर हा निवृत्ती होईल ब्रह्मदेव हा सोपान या नावाने अवतार घेऊन प्रसिद्धीस येईल आदिमाया ही मुक्ताबाई होईल हनुमंत हा रामदास होईल होईल होणारी जी ती नावाने मग आपणाहून आपण भक्ती भक्तिमहात्म्य वाढवू अवतार कोणत्या ठिकाणी व कशा रीतीने घेऊन प्रकट व्हावे हे सविस्तर कळवण्याविषयी नवनारायणा पुन्हा विनंती केली तेव्हा हरीने त्यांना सांगितले की पराशर ऋषीचा पुत्र जो व्यासमुनी आहे त्याने भविष्य पुराणात हे पूर्वीच वर्णन करून ठेवले आहे पूर्वी ब्रह्मदेवाच्या ब्रह्मबीजापासून अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी निर्माण झाले त्याप्रसंगी बीजाचा काही भाग ठिकठिकाणी पडला आहे त्यापैकी बीजाचा थोडासा भाग तीनदा यमुनेत पडला त्या तीन भागांपैकी दोन भाग द्रोणात पडले व एक भाग यमुनेतील पाण्यात पडला ते ब्रह्मबीज लागलेच एका मच्छीने गिळले तिच्या पोटात कवी नारायणाने जन्म घेऊन मच्छिंद्रनाथ या नावाने जगात प्रकट व्हावे शंकराने तृतीय नेत्रापासून अग्नी काढून जाळून टाकलेला जो काम तो अग्निने प्राशन केला आहे यास्तव अंतरिक्ष नारायणाने त्यांच्या जटरी जन्म घेऊन जालंधर नावाने प्रसिद्धीस यावे ते अशा रीतीने की कुरुवंशात जन्मेंजय राजाने नागसत्र केले आहे त्यांच्याच वंशात बृहद्रवा राजा हवन करील तेव्हा अग्निदेव तेथे गर्भ सांडेल त्याप्रसंगी धुमिल म्हणजे ध्रुमिल याने त्या यज्ञकुंडात जालंधर म्हणून प्रकट व्हावे पुढे ब्रह्मबीजापासून अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी झाले तेव्हा ब्रह्मदेवाच्या बीजाचा काही अंश रेवातीरीवर सुद्धा पडला आहे तेथे चमस नारायणाने रेवणसिद्ध या नावाने प्रकट व्हावे त्यात बीजापैकी थोडासा अंश एका सर्पिणीलाही मिळाला होता तो तिने प्राशन केला मग जन्मेंजय राजाच्या सर्पसत्रात ब्राह्मणांनी साऱ्या सर्पांची आहुती दिली त्या समयी एका सर्पिणीच्या पोटात ब्रह्मबीज आहे हे कळल्यावर त्या सर्पिणीला आस्तिक ऋषीने वड्याच्या झाडाखाली लपून ठेवले पूर्ण दिवस भरल्यानंतर ती अंडे तेथेच ते झाडाखाली ते टाकून निघून गेली ते अंडे अजून तेथेच ते आहे त्यात अविहोत्र नारायणाने जन्म घेऊन वटसिद्ध नागनाथ या नावाने प्रसिद्ध व्हावे मच्छिंद्रनाथ याने सूर्यरत प्राप्तिस्तव मंत्र म्हणून दिलेले भस्म उकिरड्यावर टाकावे त्यात सूर्य आपले सूर्यबीज सांडील ते असेल त्यात हरिनारायणाने गोरक्ष या नावाने प्रकट व्हावे ब्रह्मदेवाचे ब्रह्मबीज एके बाजूस साठ हजार ठिकाणी झाले त्याचे साठ हजार वा ऋषी झाले बाकी दुसऱ्या ठिकाणी भागीरथी नदीमध्ये पडले ते पुढे कुशबेटात गेले ते अद्यापि तेथे ते तसेच आहे त्या ठिकाणी पिंपलायन नारायणाने प्रकट होऊन सरपटीनाथ नावाने प्रसिद्धीस व्हावे भरतरी या नावाने भिक्षपात्र कैलिक कृषीने अंगणात ठेवले होते त्यात सूर्याचे बीज अकस्मात पडले ते त्याने तसेच जपून ठेवले आहे त्यात ध्रुवमीन नारायणाने संचार करून भरतरी या नावाने प्रसिद्धीस यावे हिमालयाच्या अरण्यात ब्रह्मदेवाचे थोडेसे बीज हत्तीच्या कानात पडले त्यात प्रबुद्धाने संचार करून कानिफा या नावाने प्रकट व्हावे पुढे गोरक्षक चिखलाचा पुतळा बनवणार त्यात करभंजनाने संचार करावा अशा रीतीने कोणी कोठे व कसे जन्म घ्यावयाचे आहेत याची नवनारायणांना कुलेसावार माहिती करून दिली ते नवनारायण आज्ञा घेऊन तेथून निघाले व मंद्राचलावर गेले तेथे ते शुक्राचार्यांच्या समाधीजवळ समाधीस्थ होऊन राहिले पुढे हे नवनारायण व शुक्राचार्य असे दहा जण निघाले एके दिवशी शिवपार्वती कैलास पर्वतावर असताना तुम्ही जो मंत्र जपत असता त्याचा मला अनुग्रह द्यावा म्हणजेच मंत्रोपदेश सांगावा असे पार्वतीने शंकरास म्हटले हे ऐकून तो तिला म्हणाला मी तुला त्या मंत्राचा उपदेश करीन पण ह्यासाठी स्थान पाहिजे तर चल आपण ते कोठे आहे याचा शोध करू असे म्हणून ती उभयता एकांत स्थान पाहावयास निघाली ती फिरत फिरत यमुना नदीच्या तीरावर आली तेथे मनुष्याचा वास नव्हता म्हणजे तिकडे जवळ कोणी मनुष्य किंवा प्राणी नव्हते त्यामुळे ते स्थान त्यांनी पसंत केले व तेथे ती उभयता बसली तेथे पार्वतीस सुंदर म्हणजे शंकर मंत्रोपदेश करू लागले पण ज्या एका मच्छीने ब्रह्मबीज गिळून यमुनेत प्रवेश केला होता ती गर्भिणी जवळच प्राण्यात होती तिच्या पोटातील गर्भ तो मंत्र ऐकत होता तेणेकरून त्याला शुद्ध ज्ञान प्राप्त झाले व द्वैत भाव नाहीसा होऊन तो ब्रह्मरूप झाला उपदेश संपल्यावर उपदेशाचे सार काय समजलेस म्हणून शंकराने पार्वतीस विचारले मच्छीच्या गर्भातून म्हणाला की सर्व ब्रह्मरूप आहे हा ध्वनी ऐकून शंकराने तिकडे पाहिले तेव्हा मच्छीच्या उदरात कवी नारायणाने संचार केल्याचे समजले मग त्या शंकराने सांगितले की तुला माझा उपदेश ऐकल्याने पुष्कळ लाभ झाला परंतु हाच उपदेश मी तुला दत्तात्रयांकडून करवीन यास्तव तू पुढे बद्रिकाश्रमास तेथे मी तुला दर्शन देईन असे सांगून पार्वतीसह शंकर कैलासास गेले मच्छिंद्रनाथ मच्छीच्या उदरामध्ये तोच मंत्र जपू लागला पूर्ण दिवस भरल्यानंतर चिने अंडे नदी तिरी टाकून आपण पाण्यात निघून गेली पुढे काही दिवसांनी तिथे एक पग पक्षी मासे धरावयास यमुना तीरावर आला असता त्याने ते अंडे पाहिले व लागलेच आपल्या तीक्ष्ण चोचीने फोडले तेव्हा त्याचे दोन भाग झाले व एका भागात ते बालक पाहून व त्याचा कर्कश रडण्याचा आवाज ऐकून ते भिवून पळून गेले पुढे ते बालक कामिक नावाच्या कोळ्याने पाहिले सूर्यासारखा दैदिप्यमान बालकाचे रूप पाहून त्याचे अंतस्करण कळवळले आणि कोणीतरी सावज या कोमल बालकास मारेल असे त्यास वाटले इतक्यात आकाशवाणी झाली की हा साक्षात कवी नारायणाचा अवतार आहे ह्या बालकास तू आपल्या घरी घेऊन जा नीट संरक्षण कर व त्याचे नाव मच्छिंद्रनाथ असे ठेव याच्याविषयी तू मनात जराही संशय आणू नको ते ऐकून कोळ्याने त्या मुलाला घरी नेऊन आनंदाने आपल्या बायकोला दिले व मुलगा आपणाला ईश्वराने दिला म्हणून सांगितले तिने त्यास घेऊन अतिआनंदाने स्तनाशी लावले तो पाना फुटला मुलगाही दूध पिऊ लागला मग मुलास माखू घालून पाळण्यात झोपवले आदित्य उभयताना मूल नाही म्हणून चिंताग्रस्त झाली होती तशात अवचित पुत्ररत्न हाती आल्याने त्या दोघांना भरपूर आनंद झाला मच्छरनाथाचे वय पाच वर्षाचे झाल्यावर एके दिवशी त्यास बरोबर घेऊन त्याचा बाप कामिक मासे मारण्यासाठी यमुनेवर गेला तेथे त्याने मासे मारण्यासाठी जाळे पसरविले आणि पुष्कळ मासे त्यात आल्यावर ते सर्व मासे बाहेर मच्छिंद्रनाथाजवळ आणून ठेवून पुन्हा जाळी घेऊन तो पाण्यात गेला ते बापाचे कृत्य पाहून आपल्या मातृगुळाचा नाश करायला हा तयार झाला आहे असे मच्छिंद्रनाथाच्या मनात आले तसेच आपण असताना बाप हे कर्म करीत आहे हे स्वस्थ बसून पाणी चांगले नाही व आस्तिक ऋषीने सर्व प्रकारे उपकार करून जन्मेंजय राजाच्या सर्वसत्रात नागकुळाचे जसे रक्षण केले त्याचप्रमाणे आपण कसेही करून त्याचा हा उद्योग बंद केला पाहिजे असे मच्छिंद्रनाथाने मनात आणले मग तो एक एक मासा पाण्यात टाकू लागला व अशा प्रकारे सर्व पकडलेले मासे त्याने पाण्यात सोडून दिले ते पाहून त्याच्या बापास इतका राग आला की तो पाण्याबाहेर आला आणि त्यास दोन चार कांशिला मारून म्हणाला मी मेहनत करून मासे धरून आणतो व तू ते पुन्हा पाण्यात सोडून देतोस तर मग खाशीर काय अशा लक्षणाने भीक मागून खायची पाळी येईल असे बोलून तो पुन्हा पाण्यात शिरला त्या माराच्या रागासरशी फार दुःख होऊन भिक्षेचे अन्न पवित्र असते व तेच आपण आता खावे असा विचार करून व बाप पाण्यात शिरलासे पाहून त्याची दृष्टी चुकून हळूच मच्छिंद्रनाथ तेथून निघाला व फिरत फिरत भद्रिकाश्रमास गेला तेथे त्याने बारा वर्षे तपश्चर्या केली ती इतकी कठीण की त्याचा हाडाचा सांगाडा मात्र राहिला इकडे श्री दत्तात्रयांची स्वारी शिवालयात गेली व शंकराची स्तुती करतात शंकराने प्रसन्न होऊन प्रत्यक्ष भेट देऊन आलिंगन दिले व जवळच बसविले नंतर उभयतानी एकमेकास वर्तमान विचारले तेव्हा बद्रिकाश्रमाचे अत्यंत रमणी अरण्य पाहण्याची दत्तात्रयाने आपली इच्छा असल्याचे शंकरास कळविले मग त्याला बरोबर घेऊन शंकर अरण्यात केले त्याच समयी मच्छिंद्रनाथाचा उदयकाल होण्याचे दिवस म्हणजेच तपश्चर्याचे फळ मिळण्याची वेळ आल्याकारणाने तो योगायोग घडून येण्यासारखीच दत्तास अरण्य पाहण्याची वासना म्हणजे इच्छा होऊन त्यास शंकराचा मिळाला ते उभयता बद्रिका वनातील शोभा पाहून आनंदित झाले आता श्री नवनाथ भक्तीसार अध्याय एक कथा येथेच संपली कथा आवडली तर ह्या पुढील कथा ऐकण्यासाठी आम्ही लवकरच पुढच्या भागात श्री नवनाथ भक्तिसार अध्याय दोन अनुवादित मराठी कथा घेऊन येणार आहोत